नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, ज्या जाहिरातीची वाट विद्यार्थी काही वर्षापासून पाहत होते, शेवटी आज जाहिराती प्रसिद्ध झालेली आहे. हो मित्रांनो, रेल्वेमध्ये RPFची भरतीला सुरुवात झालेली असून आजपासून तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. तर या जाहिरातीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यामध्ये सर्वात महत्त्वाचं असतं की तुमची हाईट काय मागितलेली आहे आणि याचा सिलेबस काय आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. मित्रांनो, RPF मध्ये जे भरती निघालेली आहे हे दोन पदासाठी होणार आहे. एक आहे रेल्वे कॉन्स्टेबल आणि दुसरी आहे SI. तर मित्रांनो, दोन्ही पदा मिळून ही भरती होणार आहे आणि यामध्ये पुरुष आणि महिला दोन्ही अप्लाय करू शकतात. तर आता आपण पाहणार आहोत या पदांची पात्रता काय आहे आणि एकूण जागा किती आहे. तर बघा मित्रांनो, सध्या फक्त RPF म्हणजे कॉन्स्टेबलचं नोटिफिकेशन या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. SIचं अजून जाहीर व्हायचं आहे. एकूण जागा आहे 4208. टोटल फक्त कॉन्स्टेबलच्या जागा आहे मित्रांनो. हे SIच्या जागा अजून या ठिकाणी जाहीर व्हायचे आहेत. तर बघा मित्रांनो, कॅटेगरीनुसार जागा यामध्ये ओपनचे आहे 1450, SC 536, ST 268, OBC 966, EWS 357. Total जागा आहे जनरल 3577 आणि मित्रांनो महिलाच्या जागा आहे 631 आणि यामध्ये माजी सैनिकच्या पण 420 जागा आहे. तर याची जी पात्रता मागितली आहे फक्त 10वी पास. ठीक आहे, तुम्ही 10वी पास असणे गरजेचं आहे. 10वी पास विद्यार्थी यासाठी अर्ज भरू शकता. तर या ठिकाणी उंची पण असणे गरजेचं आहे. ओपन, OBC आणि EWS महिलाला उंची मागितली 157, पुरुषाला मागितले 165 आणि SC STला जे उंची मागितलेली आहे ते 160 पुरुषाला आणि महिलाला 152. चेस्ट मागितले 80 साधारण आणि फुगून 5 सेंटीमीटर प्लस आणि SC STला चेस्ट मागितले आहे 76.2, फुगून 81.2. ठीक आहे मित्रांनो, आणि जे या भागात विद्यार्थी राहणार आहे यांना यामध्ये विशेष सवलत देण्यात आलेली आहे हाईट आणि चेस्टमध्ये. वयोमर्यादा बघा, तुमची वयोमर्यादा ही 1 जुलै 2024 नुसार ठरवण्यात आलेली आहे, ते 18 ते 28 वर्षापर्यंत. लक्षात ठेवायचं, यामध्ये तुम्हाला 3 वर्ष कोविडचे पण वाढून देण्यात आलेले आहे. 18 ते 28 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, यामध्ये SC STला 5 वर्ष अधिक असणार आहे आणि OBC कॅटेगरीला 3 वर्ष अधिक असणार आहे. लक्षात ठेवायचं, 18 ते 28 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरी, SC ST 18 ते 33 वर्षापर्यंत आणि OBC 18 ते 31 वर्षापर्यंत वयोमर्यादा या ठिकाणी राहणार आहे. तर मित्रांनो, एक्झाम शुल्क बघा, ओपन, OBC आणि EWSला असणार आहे 500 रुपये. लक्षात ठेवायचं, ओपन, OBC, EWSला 500 रुपये. तसेच SC ST, माजी सैनिक आणि सर्व जातींच्या महिलांना 250 रुपये. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. मित्रांनो, यामध्ये तुम्हाला एक्झाम रिफंड पण केल्या जाणार आहे, म्हणून अर्ज भरताना आपलं पासबुक सोबत घेऊन जायचं.
तर एक्झामचा सिलेबस बघा मित्रांनो, या ठिकाणी 10वी लेवलवर तुमची परीक्षा घेतल्या जाणार आहे. टोटल 120 क्वेश्चन असणार आहे, वेळ असणार आहे 90 मिनिटाचा. ठीक आहे, तर यामध्ये तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग पण राहणार आहे. लक्षात ठेवा, निगेटिव्ह मार्किंग आहे एक्झामला. ओपन, OBC आणि EWSला 35% गुण असणे आवश्यक आहे क्वालिफाय, आणि SC STला 30% गुण असणे गरजेचं आहे. ठीक आहे, आणि संपूर्ण सिलेबस या ठिकाणी दिलेला आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायचं. लक्षात ठेवायचं, यामध्ये निगेटिव्ह मार्किंग पण आहे. सिलेबस बघा, arithmetic 35 question, general intelligence and reasoning 35 question आणि जनरल अवेअरनेस 50 क्वेश्चन, हे 3 सब्जेक्ट तुम्हाला एक्झाममध्ये विचारला जाणार आहे. ती मैदानी चाचणी बघा कशा प्रकारची होणार आहे. तर पुरुषासाठी 1600 मीटर धावणे 5 मिनिट 45 सेकंद, नंतर लाँग जम्प असणार आहे 14 फीट आणि हाय जम्प असणार आहे 4 फीट. आणि महिलांसाठी मैदानी चाचणी बघा, 800 मीटर धावणे 3 मिनिट 40 सेकंद, लाँग जम्प असणार आहे 9 फीट आणि हाय जम्प असणार आहे 3 फीट. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण सिलेबस या ठिकाणी दिलेला आहे, व्यवस्थित चेक करायचा आणि मैदानी चाचणी कशा प्रकारची होईल हे पण तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. तर लक्षात ठेवायचं मित्रांनो, सध्या फक्त RPFचं नोटिफिकेशन जाहीर करण्यात आलेलं आहे. तर SIचं जे नोटिफिकेशन आहे आज सायंकाळपर्यंत उपलब्ध होऊन जाईल. ठीक आहे, हा अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख आहे 14 मे रात्री 12 वाजेपर्यंत. 14 मे रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. ठीक आहे, आणि जर तुम्हाला यामध्ये करेक्शन करायचं असेल ऑनलाईन अर्ज भरल्यानंतर, तर तुम्ही 15 मे ते 24 मेच्या दरम्यान आपलं करेक्शन या ठिकाणी करू शकता. ठीक आहे मित्रांनो, आजपासून अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे.
तर मित्रांनो लक्षात ठेवा, हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख आहे 14 मे. 14 मे रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही आपला अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. लक्षात ठेवायचं, 14 मे याची अंतिम तारीख आहे. आणि मित्रांनो, जर तुम्हाला संपूर्ण PDF लागत असेल तर तुम्ही आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भात टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण माहिती PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ठीक आहे मित्रांनो, तो व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.